सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत वजन कमी करण्यासाठी जी शस्त्रक्रिया केली जाते त्या बाबतीत. शस्त्रक्रिया म्हटलं की आपल्या मनात अनेक शंका येतात. शस्त्रक्रिया, ऑपरेशन म्हटलं की सगळे घाबरून जातात आणि त्यामुळेच या मनातल्या शंका कमी करण्यासाठी तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. माझ्याही मनात या वजन कमी करण्याच्या शस्त्रक्रियेबाबत खूप शंका होत्या, खूप भीती मनात होती आणि त्यामुळेच मी या शस्त्रक्रियांबाबत माहिती डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तीच माहिती मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर वजन कमी करण्यासाठी जी शस्त्रक्रिया केली जाते त्याला काय म्हणतात, तर त्याला बॅरिएट्रिक सर्जरी असं म्हणतात. या सर्जरीमध्ये काय केलं जातं, तर या सर्जरीमध्ये आपल्या पोटाची जी साईज आहे, आपल्या पोटाचं जे आकारमान आहे ते कमी केलं जातं आणि पोटाचं आकारमान कमी केल्यामुळे काय होतं, तर आपल्या पोटामध्ये जे अन्न मावणार आहे किंवा ज्या अन्नावर प्रोसेस होणार आहे ते अन्न कमी जातं. पोटात अन्न कमी गेल्यामुळे आपोआपच आपल्याला फॅट लॉससाठी, weight loss मदत होत असते. मग आता ही सर्जरी सगळेच लोक करू शकतात का, किंवा या सर्जरीसाठी डॉक्टरांनी काही क्रायटेरियाज ठरवून दिले आहेत का? तर हो, ही सर्जरी प्रत्येक जण करू शकत नाही. म्हणजे अगदी तुम्हाला 2, 4, 10 किलो वजन कमी करायचं आहे आणि तुम्ही सर्जरी करायला गेलात तर डॉक्टर तुमच्यावरती सर्जरी करणार नाहीत. तर सर्जरी कोणी करावी, सर्जरी साठी एलिजिबल कोण असतं, तर या सर्जरीसाठी एलिजिबल असे लोक असतात की ज्यांचं BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स हा अबाव 32 असतो. अबाव म्हणजे 32च्या वर बॉडी मास इंडेक्स ज्या व्यक्तींचा असेल त्याच व्यक्तींना सर्जरी सजेस्ट केली जाते, तेच व्यक्ती ही सर्जरी करण्यासाठी एलिजिबल असतात. मग ही सर्जरी का बरं करायची? काही लोकांमध्ये असा प्रॉब्लेम असतो की त्यांनी खूप प्रयत्न केले. सर्जरी ही पहिली स्टेप आहे का? कुठल्याही आजारावर सर्जरी ही पहिली स्टेप कधीच नसते. आधी बाकी उपाय करून पाहिले जातात, आधी बाकी उपायांनी वेट कंट्रोल होतंय का ते पाहिलं जातं आणि त्या सगळ्या शक्यता तपासल्यानंतर शेवटी जेव्हा काहीच उपाय राहत नाही त्यावेळी बॅरिएट्रिक सर्जरी सजेस्ट केली जाते. तर बॅरिएट्रिक सर्जरी करण्याच्या आधी तुम्ही डाएट, व्यायाम हे सगळं करून व्यायाम, weight loss करण्याचा प्रयत्न हा नक्कीच केला पाहिजे आणि weight loss जर होत नसेल तरच तुम्ही हा बॅरिएट्रिक सर्जरीचा उपाय स्वीकारला पाहिजे. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचं वजन खूप जास्त असतं, म्हणजे 140 किलो, 150 किलो वजन असतं आणि उंचीच्या मानाने हे वजन खूप जास्त झालेलं असतं आणि 50 ते 60 किलो वजन कमी करण्याचा सल्ला त्या व्यक्तीला जेव्हा दिला जातो आणि डाएट आणि एक्सरसाइजच्या मदतीने हे ज्यावेळी इम्पॉसिबल वाटायला लागतं, अशक्य वाटायला लागतं, अशाच वेळेस सर्जरीचा सल्ला दिला जातो, अशाच वेळेस सर्जरीचा निर्णय घेतला जातो. डॉक्टर देखील सहजासहजी कोणाचीही सर्जरी करत नाहीत. तर 32च्या वर तुमचा BMI असेल आणि जर तुम्हाला त्यासोबतच डायबेटीस, BP यासारखे काही आजार असतील तर तुमची सर्जरी लवकरात लवकर करावी असा सल्ला दिला जातो. आता या सर्जरीमध्ये नेमकं केलं काय जातं? सर्जरीचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे स्लीव्ह मेथड. या स्लीव्ह मेथडमध्ये काय केलं जातं, तुमच्या पोटाची जी साईज आहे ती कमी केली जाते. पोटाचा एक भाग जो आहे तो दुसऱ्या भागापासून कापून किंवा एका रबर बँडने बांधून वेगळा केला जातो, जेणेकरून तुमच्या पोटाची जे आकारमान आहे, ज्या पोटाचं जे साईज आहे ते कमी होतं आणि त्यामुळे कमी प्रमाणात अन्न पोटामध्ये मावतं आणि कमी प्रमाणात पोटात अन्न मावत असल्याने तुमच्या इटिंग हॅबिट्स आपोआप सुधारतात. तुम्ही कमी प्रमाणात अन्न घेता, कमी प्रमाणात अन्न पचवू शकता आणि कमी प्रमाणात ज्यावेळी तुम्ही अन्न पचवता, कमी प्रमाणात अन्न घेता, त्यावेळी तुमचा weight loss, फॅट लॉस हा पटकन होत असतो. आणि ज्यावेळी तुमचा weight loss, फॅट लॉस होईल त्यावेळी तुम्हाला BP, diabetes यासारख्या आजारांमधून देखील मुक्तता मिळत असते. आणि त्यामुळेच ज्यांचं वजन खूप जास्त अधिक आहे आणि या वजनामुळे त्यांना BP, diabetes यासारखे आजार मागे लागले आहेत, किडनीचे देखील काही आजार वजन जास्त असेल तर होतात, त्यामुळे असे काही मोठे आजार असतील ज्यामुळे जीवाला धोका होऊ शकतो, अशा आजारांपासून वाचण्यासाठी तुम्हाला ही सर्जरी सजेस्ट केली जाते. यामध्ये पोटाचं आकारमान कमी केलं जातं. यानंतर तुम्हाला जे तुम्ही खाणार आहात ते रेग्युलर पहिल्यासारखंच खायचं आहे का, तर नाही. ज्यावेळी तुमची सर्जरी होईल त्यानंतर तुम्हाला एक प्रिस्क्राईब डाएट दिला जातो. जेवढं तुमच्या शरीराला, जेवढं तुमच्या पोटाला मानवणार आहे तेवढंच अन्न तुम्ही खाल्लं पाहिजे, नाहीतर या सर्जरी नंतर तुम्हाला वोमिटिंग म्हणजे उलट्या होणे, अपचन होणे यासारखा त्रास होऊ शकतो. कारण तुमच्या पोटाचं आकारमान कमी झालेलं आहे आणि त्या कमी आकारमानाच्या मानाने तुम्हाला कमी खायचं आहे. खाण्याच्या वेळा वाढवल्या तर चालतील, परंतु तुम्ही एका वेळी जे अन्न घेणार आहात ते कमी प्रमाणात असावं असं सजेस्ट केलं जातं.
तर ही आधुनिक पद्धती बॅरिएट्रिक सर्जरी नावाची weight loss साठी आलेली आहे आणि ज्यांचं वजन खूप जास्त आहे, 140 किलो, 150 किलो ज्यांचं वजन आहे आणि ज्यांनी डाएट, एक्सरसाइज हे सर्व उपाय वापरून पाहिलेले आहेत तरी देखील वजन कमी होत नाही, त्या लोकांना ही सर्जरी सजेस्ट केली जाते. ज्यांचं वजन खूप आहे आणि त्यांना त्यामुळे बीपी, डायबिटीज यासारखे त्रास चालू झाले आहेत, किडनीचा त्रास चालू झाला आहे किंवा तुमचे गुडघेदुखी, कंबरदुखी हे त्रास देखील वजनामुळेच होतात. वजन अधिक असणं हे सगळ्या आजारांचं मूळ आहे. त्यामुळे वजन कमी करणे हे कुठल्याही आजार कमी करण्याचा पहिला मार्ग आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी तुम्ही या उपायाची डिटेल माहिती तुमच्या डॉक्टरांकडून घेऊ शकता आणि वजन कमी करू शकता. तर असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.